अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तब्बल 139 दिवस या राशींना राजयोग, शनीच्या उलट चालीने होणार मालामाल. शनिदेव लवकरच आपली चाल बदलत उलट दिशेने प्रवास करणार आहेत. येत्या जून महिन्यात शनी चाल बदलत कुंभ राशीत वक्री प्रवास करणार आहेत. शनिदेवाला ज्योतिषशास्त्रात प्रचंड महत्त्व आहे. शनिदेवाच्या शुभ प्रभावाने अगदी खचलेले लोकसुद्धा नव्या उमेदीने उठून उभे राहतात, तर त्यांच्या अशुभ प्रभावाने चांगल्या कामात सुद्धा विघ्न येऊ शकतात. त्यामुळे शनिदेवाची शुभ कृपा असणे सर्वांनाच आवश्यक वाटते. येत्या काही दिवसात शनी अनेक राशींवर शनिदेव शुभ कृपादृष्टी पडणार आहेत. या दिवसांमध्ये शनी उलट चालीने संक्रमण करणार आहेत. हे संक्रमण अतिशय शुभ असणार आहे आणि याचा विशेष फायदा राशीचक्रातील राशींना होणार आहे. ज्योतिषाभ्यासानुसार शनिदेव या वर्षाच्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत उलट्या चालीने प्रवास करणार आहेत. हा काळ काही राशींसाठी वरदान ठरणार आहे. पाहूया त्या नशीबवान राशी कोणत्या आहेत ते. शनिदेव लवकरच आपली चाल बदलत उलट दिशेने प्रवास करणार आहेत. येत्या जून महिन्यात शनी चाल बदलत कुंभ राशीत उलट प्रवास करणार आहेत. जून महिन्यापासून येत्या 15 नोव्हेंबरपर्यंत शनिदेवाचा उलट प्रवास चालू राहणार आहे. म्हणजेच तब्बल 139 दिवस शनिदेवाची उलटी चाल असणार आहे. शनिदेवाची वक्री यंदा काही राशींसाठी अतिशय शुभ लाभ देणारी ठरणार आहे. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशी ही शनिदेवाची शुभ कृपा प्राप्त करणारी पहिली राशी आहे. ज्योतिष अभ्यासानुसार शनिदेवाच्या वक्री चालीचा सकारात्मक प्रभाव मेष राशीवर सुद्धा पडणार आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ अतिशय शुभ असणार आहे. व्यापारात फायदाच फायदा झालेला पाहायला मिळेल. त्यामुळे आत्मविश्वासात वाढ होईल. मानसिक समाधान लाभेल. नोकरदार वर्गाला नोकरीच्या नव्या संधी मिळतील. सुखद घटना घडत असल्यामुळे घरातील वातावरण अगदी प्रसन्न राहील. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून बचत करण्यात सुद्धा यशस्वी व्हाल. दुसरी राशी आहे वृश्चिक रास. शनिदेवाच्या उलट चालीने वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा अफाट फायदा होणार आहे. नोकरीच्या ठिकाणी पदप्रतिष्ठा वाढून पगारवाढ होऊ शकते. अनपेक्षित मार्गाने धनलाभ होईल. त्यामुळे चकित आणि आनंदी अशी द्विधा मनस्थिती होईल. लव्ह लाईफ अगदी सुरळीत राहणार आहे. जोडीदारासोबत मनमोकळा संवाद होऊन प्रेम वाढणार आहे. करिअरसुद्धा प्रगतीपथावर असणार आहे. तिसरी राशी आहे वृषभ रास. लवकरच होणाऱ्या शनिदेवाच्या उलट चालीचा उत्तम प्रभाव वृषभ राशीच्या लोकांवर सुद्धा पडणार आहे. आयुष्यात एकापाठोपाठ एक येत असलेल्या अडचणी या काळात आपोआप संपुष्टात येतील. समस्यांचे निराकरण झाल्याने मन आनंदी होईल. विवाहित लोकांना मुलांच्याकडून समाधानकारक बातम्या ऐकायला मिळतील. आरोग्याविषयी समस्या दूर होऊन तब्येत उत्तम राहणार आहे. हातात पैसा येऊन आर्थिक स्थितीसुद्धा स्थिर राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.